विद्यमान आमदार शरद सोनवणे यांच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेमध्ये संभ्रम निर्माण करणारी एक बातमी व्हॉट्सअपवर व्हायरल केली.
अतुलजी बेनकेंचं कर्तृत्व काय? वल्लभ शेठ बेनकेचं नाव बाजूला करा आणि मग यांना हे स्पर्धेत तरी राहतात का मला फक्त सांगायला या. आणि मग मला सांगा.
रस्ते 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 हे मूलभूत गरजा आहेत.
होय
ज्या मूलभूत गरजा आपण तालुक्या आण्यापासून तर नाण्यापर्यंत काय रस्ते होतील, झाले आणि होणार आहेत हे आपण मांडले.
होय,
आपण आमदार व्हायच्या आधी जुन्नर तालुक्यातील बेरोजगारांना रोजगार मिळवून देऊ. आपण लेण्याद्री ते शिवनेरी तो रोपवेचा प्रश्न मार्गी लावू. 2.75 वर्षामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये असणारं येडगावचं यशवंतराव स्मारक हे गार्डन अजूनही दुर्लक्षित आहे. अनेक प्रश्न दादा 2.75 वर्षामध्ये जे अजूनही प्रलंबित आहेत, हे प्रश्न कधी मार्गी लागतील आपण काय सांगाल?
मला आपला माणूस आपल्या आघाडीच्या कार्यकर्त्यांना हे सांगायचंय की तुम्ही नक्की हे फक्त खोट्या बातम्या पसरवत हे वेळ घालवतात. यांनी यांचा तालुका अध्यक्ष नेमावा, यांचं युवक अध्यक्ष नेमावा, संघटना यांनी वाढवावी, हे तर कुठं काय करताना दिसतच नाही.
सोशल मीडियाच्या माध्यमातून जी पोस्ट व्हायरल झाली त्याच्यामध्ये असा उल्लेख होता, आपण आपल्या बोलण्यातनं विकास कामांच्या बाबत वळसे पाटलांबाबत बोललात, तर वळसे पाटलांनी सांगितलं की आंबेगाव तालुक्यापेक्षा जुन्नर तालुका विकासाच्या दृष्टीने फार अग्रेसर आहे, हे त्या पोस्टमध्ये त्यांनी व्हायरल केलं होतं.
एवढी घाई विरोधकांना काय, कशाला काळजी करता तुम्ही? आपण काय दिवे लावले 40 वर्षात? 40 वर्षामध्ये आपल्याला कोण चांगला म्हणतंय का याचा विचार आपण करा.
ते फक्त 2000 1000 कोटीचे आकडे सांगतात. प्रत्यक्षामध्ये कुठलं काम तुम्ही दाखवा नाही का तालुक्यामध्ये एखादं 10 कोटीचं केलेलं एखादं काम दाखवा ना त्यांनी, हे कामाची कॉस्ट 10 कोटी रुपयाचे हे काम झाले.
विरोधक मला कधीच समजून घेऊ शकत नाही. त्यांना विकासाचे काय घेणं नाही, त्यांना खुर्ची पाहिजे.
तुम्ही आता एक मुद्दा मांडला की झेडपी, नगरपालिका ह्या ज्या काही निवडणुका झाल्या या पैशांवर झाल्यात, तुम्ही कुठेतरी पैशांमध्ये कमी राहिलात, समोरच्याने पैसे जास्त वाटलेत म्हणून ते विजयी झालेत असं तुम्ही मांडताय, तुमचं एक समीकरण नियोजन जे काय असेल ते.
नियोजन, नियोजनाला खर्च आहे.
पण दादा मला हे सांगा की या आधी आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या ज्यात आपण आमदार झालात, या आमदार केला दादा आपण तेव्हाही सांगितलं की मी पैसे वाटले नाही, आपण पैसे वाटण्याच्या विरोधात आहात. तेव्हाही सांगितलं गेलं की समोरच्या लोकांनी खूप काही पैसे वाटले, मग त्यावेळेला तुम्ही पैसे न वाटता आमदार झालात, मग ह्या वेळेला तुम्ही पैसे न वाटता तुमचे उमेदवार विजय करू शकले नाही, यात नियोजन तुमचं कमी पडलं का त्या उमेदवाराचं कमी पडलं?
संतापजनक गोष्ट, एकदम केविलवाणी हा प्रकार शरद सोनवणेच्या कार्यकर्त्यांनी जो केलेला आहे तो अत्यंत खोटा आहे.
आता राग येणं साहजिक आहे. आता अतुल बेनकेंना राग यायला पाहिजे, कारण का आता खुर्ची नसल्यामुळे राग येणं साहजिक आहे.
विद्यमान आमदारांनी खोटारडेपणाने व त्यांच्या कार्यकर्त्यांनी हे संभ्रम निर्माण करण्यासाठी हे कृत्य केलेलं आहे. वारंवार त्यांच्या कार्यकाळामध्ये अशा प्रकारचं कृत्य त्यांचे कार्यकर्ते करताना आपल्याला दिसून येत आहे. मग शिवसेनेचं त्यांना आमंत्रण आहे, भाजपचं आहे आणि आत्ता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पण आहे असं त्यांनी सांगितलं. ते पुसून टाकण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
तालुक्यामध्ये अतुल बेनकेंच्या बालिशपणाला सुद्धा तेवढ्याच पद्धतीची आमची सूचना आहे की नका तुम्ही गुन्ह्याच्या आणि तक्रारीच्या भानगडीत पडू, शेवटी ही जनता जागृत आहे.
दुष्कृत्य करणाऱ्या कार्यकर्त्यांवर पोलीस अधिकाऱ्यांनी योग्य ती कायदेशीर कारवाई केली पाहिजे, ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे.
जसा पवार साहेबांनी राज ठाकरेला सल्ला दिला एक वेळेला, बाबा अलाराम लावा आणि लवकर उठा आणि म्हणजे तुला पक्ष वाढवता येईल, तसं माझं अतुलला एक सांगणं आहे, या तालुक्याच्या भूमिपुत्रावर गुन्हे दाखल करू नका कृपया. 2009ला साहेबांना आमदार करण्यामध्ये तुझा शून्य वाटा आहे. शरद सोनवणे घरी बसला तिकीट कापल्यामुळं, म्हणून ते निवडून आले. 5 वर्ष मिळाले ना तुम्हाला, अजून सर प्लस मिळाले, माझे उलट आभार व्यक्त कर. ज्यांनी माझा आज झेंडा काल झेंडा घेतला ना, तो मला काल चांगलं म्हटलं तर आज मला चांगलं म्हणेल याची काही गॅरंटी नाही, कारण तो कार्यकर्त्याचं मत असतं ते.
257 कोटी दादा म्हणताय, हे राज्य सरकारचे आलेले आहेत की याच्यामध्ये काही केंद्र सरकारचे पैसे आहेत?
हा, याच्यामध्ये राज्य आणि केंद्र म्हणजे या सरकारचा पैसा आलेला आहे
मग जर केंद्र सरकारच्या या 257 कोटीमध्ये जर पैसा आलेला आहे तर त्याच्यामध्ये शिवाजी आढळराव पाटील जे खासदार आहे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे, त्यांचाही वाटा राहिला आहे.
असं आहे. राष्ट्रवादीचा आमदार होईल ना जर अतुल बेनके सारखा एक कमी वयाचा मुलगा बाजूला जर केला आणि अनुभवातले 40 वर्षातले त्याचे जे पठडीतले जे हिरे जे बेनके साहेबांबरोबर काम करतो त्यातल्या कोणाला जर तिकीट दिली तर एखादाच माझा पराभव होऊन राष्ट्रवादीचा आमदार होऊ शकतो ना या तालुक्याचा, राष्ट्रवादीचा.